चेहडी पंपिंग परिसरातील पाणी टंचाईबाबत गेल्या पाच वर्षांपासून सतत पाठपुरावा करून सुद्धा पाणी टंचाईबाबत कुठलीही कारवाई न झाल्याबद्दल दोषी अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणावीसशे एकोणऐंशी नुसार शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत सुलक्षणा गवळी यांनी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिले आहे. परिसरातील नागरिक अतिशय त्रस्त झाले असून यावर उचित उपाययोजना आणि दंडात्मक कारवाई करण्याची वेळ येऊन ठेपल्याचं नागरिकांच्या लक्षात आलंय. अर्जदार परिसरातील नागरिक नाशिक महानगरपालिकेच्या सेवेबाबत असंतुष्ट असून दोषी अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एकोणऐंशी नुसार शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी ठाम असून ही कारवाई दोषी अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे. अर्जदारांच्या लाभामध्ये योग्य वाटले असल्यास इतर निर्णय नाशिक महानगरपालिका कार्यालयातून घेण्यात यावे असे यावेळी सांगण्यात आलं आहे. महानगरपालिका आयुक्तांना याबाबत दखल घेऊन या पाणी प्रश्नी मूळ निविदा सूचना काढली होती. या निविदा सूचना काढल्यानंतर पाणी पुरवठा विभाग नाशिक रोड यांनी दोन तीन महिन्यामध्येच उल्लेखलेल्या परिसरामध्ये निविदा सूचना काढून नवीन पाईपलाईन देण्यात येणार असल्याचं तोंडी आश्वासन दिलं होतं. परंतु या निविदा सूचनेबाबत पाणी पुरवठा विभाग नाशिक रोड यांना विचारलं असता कुठल्याही प्रकारची उचित माहिती न देता आजही फक्त उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली असून सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी याला लागू शकतो असं सांगण्यात आलंय. या प्रकारच्या परिसरामध्ये पापभीरू आणि करदात्या नागरिकांचा महानगरपालिका प्रशासनावरील विश्वास डळमळीत होताना दिसत असून अतिशय गंभीर बाब आहे. जातीने या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याची विनंती अर्जदारांनी केली आहे. महानगरपालिकेमध्ये सगळ्या पट्ट्या जसे की बिलं, पाणीपट्टी, घरपट्टी या वेळेवर भरून सुद्धा नागरिकांना त्यांच्या पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवलं जात आहे. याबद्दल नागरिकांनी असंतोष व्यक्त केला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. गेल्या वर्ष दोन वर्षापासून नाशिक रोड पंपिंग चेहडी पंपिंग ठिकाणच्या ज्या महिला आहे व तिथले नागरिक अतिशय पाण्याच्या समस्येने त्रस्त झाले. वारंवार या ठिकाणी आमच्या स्वराज्याच्या प्रतिनिधी सुलक्षणाताई भोसले वारंवार पाठपुरावा करून सुद्धा येत्या गेल्या दोन वर्षापासून त्यांचा प्रश्नाचा उपाययोजना मिळाली नाही, समस्या दूर झालेली नाही आहे. तर आता आम्ही एक अल्टिमेटम अधिकाऱ्यांना दिलेला आहे, येत्या आठ दिवसात जर यांच्या उपाययोजना जर झाल्या नाही या पाण्यासंदर्भात तर न निश्चितच स्वराज्य पक्ष या ठिकाणी त्यांच्या मेन अधिकारी, मेन विभागीय अधिकारी असो, आयुक्त कार्यालय असो, या ठिकाणी हंडा मोर्चा निश्चित नेणार आणि हा प्रश्न नक्कीच सोडवणार.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज पुन्हा एकदा नाशिक रोड विभागीय कार्यालय इथे आम्ही हजेरी लावलेली आहे. पुन्हा तोच विषय, पुन्हा तोच मुद्दा.
याचा निकाल कधी लागणार आहे याची विचारणा करण्यासाठी आम्ही विभागीय अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी आज महिला आलेलो आहे. गेली दोन ते तीन दिवसापासून आमच्या भागामध्ये पाणीच येत नाहीये आणि विचारणा केली असता अरेरावीची भाषा करतात, फोन स्विच ऑफ करून टाकतात. मग ह्या जबाबदाऱ्या ज्या आहे ह्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांनी पूर्णपणे पार कराव्या. आम्ही महिला घरातले कामधंदे सोडून प्रत्येक वेळेस पाठपुरावा करत आहे. आमच्या भागामध्ये टाकीचं प्रपोजल गेले दीड वर्षापूर्वी मान्य करण्यात आलेलं होतं, आयुक्त साहेबांनी स्वतः मंजुरी दिलेली होती, तरीही त्याचाही काही निकाल आजपर्यंत लागलेला नाही. आणि अतिशय गलिच्छ असा कारभार ह्या नगरपालिकेचा आहे आणि विभागातले सर्व लोक हे अतिशय त्रस्त झालेले आहे. आणि कुठे आता निकाल लागणार आहे आणि कुठे आम्ही जावं, आयुक्त साहेबांना वारंवार निवेदन देऊन पाठपुरावा करून तरीही मार्ग आमचा काही सुटत नाही. विषय पाण्याचा असो किंवा रस्त्याचा असो किंवा लाईटीचा असो, पुन्हा जैसा प्रकार तैसीच घटना, तेच उदाहरणं, तेच सर्व, तेच सगळं सर्व करून आम्हाला ह्या गोष्टीचा इतका तिरस्कार आलेला आहे. आणि आता ही शेवटची वेळ आहे. आम्ही विभागीय अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून आता आयुक्त कार्यालयामध्येही आम्हाला जर गरज पडली तर आम्ही तिथे जाऊन उपोषण करण्याचा इशारा देणार आहोत. आणि आमच्या तमाम माता भगिनी ह्याही आमच्याबरोबर असणार आहे. याची नोंद नगरपालिकेने घ्यावी आणि स्वराज्य संघटना ही गप्प बसणार नाही आणि हंडा मोर्चा हा आम्ही आयुक्त कार्यालयामध्ये पण घेऊन जाणार आणि गरज पडली तर उपोषणही आम्ही तिथे करणार आहोत.